महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलन देशातच नाही तर संपूर्ण जगभरातल्या ठिकाणी जे आहे ते सुरू झालेलं आहे आणि त्याचं लोन जे आहे हे तालुका स्तरापासून जिल्हा स्तरावर देखील आलेलं आहे. आज जिल्हाधिकारी कार्यालयासमोर या ठिकाणी जे आहे बौद्धांनी जे महाबोधी महाविहार आहे ते मुक्ती आंदोलनासाठी एक दिवसीय धरणे आंदोलन सुरू केलेलं आहे. मोठ्या संख्येनं जे आहेत महिला या आंदोलनामध्ये सहभागी झालेल्या आपल्याला बघायला मिळत आहेत, तर पुरुष मंडळी देखील या संख्येनं या ठिकाणी उपस्थित आहेत. नेमकं त्यांचं काय म्हणणं आहे, महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलन नेमकं काय आहे ते जाणून घेऊया. आपल्यासोबत बोलण्यासाठी आयोजक मंडळी आहे. भाऊ, काय सांगाल, कशासाठी हे आंदोलन आहे?
खरं तर बौद्ध धम्माची स्थापना भारतामध्ये झाली, तद्वतच तो धम्म लयास जाण्याचे देखील कारणं आहेत. सम्राट अशोककालीन जे बौद्ध विहार आहे बुद्धगयेचं, त्या महाबोधी बुद्ध विहारावर स्वातंत्र्य पूर्व काळापासून आजपर्यंत त्या ठिकाणी फक्त ब्राह्मणांचाच अधिकार आहे. आता बौद्ध धम्म जर तो वाचवायचा असेल किंवा त्या ठिकाणी जर आमचे म्हणजे धम्म हा खरं तर उगम जिथून झालेला आहे तिथंच हे नष्ट करण्याचा हा एक षडयंत्र रचलेलं आहे. आज त्या ठिकाणी उपोषण सुरू आहे. सरकार, तिथलचं स्थानिक प्रशासन त्याकडे हेतुपुरस्सर दुर्लक्ष करत आहे. बुलढाणा शहरातून बुलढाणा शहरातील बौद्ध उपासक उपासिका यांनी त्या आंदोलनाला एक पाठिंबा म्हणून आजचं हे धरणे आंदोलन या ठिकाणी केलेले. भविष्यामध्ये यापेक्षाही तीव्र आंदोलन पूर्ण भारतामध्ये होईल. आम्ही बुलढाण्यामध्ये कुणालदादा असतील, घेवंदे साहेब असतील यांच्या नेतृत्वामध्ये फार मोठं आंदोलन जिल्हाभर आम्ही या ठिकाणी पेटवू. ते आंदोलन होत असताना एका एका गावातून दुसऱ्या दुसऱ्या गावामध्ये ते पेटत चाललेलं आहे. जसं इतर आंदोलनं होतात, परंतु राम मंदिर असेल, तुमचं तिरुपती बालाजी मंदिर असेल, या ठिकाणी आम्हाला प्रवेश देखील देण्यात येत नाही. मग आमच्या विहारामध्ये त्यांचं काम काय? म्हणून आमचं हे आंदोलन आमच्या ताब्यात द्यावं, आमचं विहार आमच्याच ताब्यात द्यावं, म्हणून हे आंदोलन या ठिकाणी सुरू आहे.
मला सांगाल की महाबोधी महाविहार एकोणीसशे एकोणपन्नासचा जो कायदा आहे, जो तुम्ही म्हणताय तो रद्द झाला पाहिजे, काय नेमका कायदा काय सांगतो काय?
हा कायदा एकोणीसशे एकोणपन्नास म्हणजे भारतीय संविधान लागू होण्यापूर्वी लागू करण्यात आलेला आहे, ज्याला महाबोधी टेम्पल ॲक्ट एकोणीसशे एकोणपन्नास या नावाने ओळखलं जातं. यामध्ये या देशामध्ये प्रत्येक धर्माला त्याच्या स्वातंत्र्याचा अधिकार आहे आणि त्यामध्ये जर एखादी मस्जिद असेल तर त्या मस्जिदीमध्ये त्याची उपासना, त्या मस्जिदीचं मेंटेनन्स आणि त्या मस्जिदीचे पूर्ण अधिकार हे मुस्लिम बांधवांना असतात. त्याच पद्धतीने हिंदू बांधवांचाही आहे, ख्रिश्चन बांधवांचा आहे, परंतु महाबोधी टेम्पल ॲक्ट या कायद्याचं उल्लंघन करते, म्हणजे बौद्धांच्या धर्म स्वातंत्र्यावर गदा आणण्याचं काम हा ॲक्ट करत आहे. त्यामध्ये नऊ स सदस्य आहेत, त्यापैकी चार बौद्ध आहेत, चार हिंदू आहेत आणि आणि एक जे विद्यमान कलेक्टर त्या ठिकाणी असतात ते कलेक्टर त्या समितीमध्ये आहेत. एकूण नऊ लोकांची समिती एकूण नऊ लोकांची समिती जी आहे ती या महाबोधी टेम्पल समितीमध्ये आहे. आणि आमची अशी मागणी आहे की हा एकोणावीसशे एकोणपन्नासचा ॲक्ट रद्द करण्यात यावा आणि संपूर्ण मॅनेजमेंट कमिटी ही बौद्धांची बनवण्यात यावी. त्यामुळे जे महाबोधी बुद्ध विहारावर अतिक्रमण सुरू आहे ते नष्ट करण्यात येईल.
निश्चितच नेमका हा कायदा काय आहे ते जाणून घेण्यासाठी या ठिकाणी ॲडव्होकेट दाभाडे साहेब आहेत. नेमका कायदा काय आहे सर, कायदा काय सांगतो आणि बौद्धांचे काय मागणी नेमकी?
बी टी एम सी एकोणीसशे एकोणपन्नासचा जो ॲक्ट आहे त्या बी टी एम सी एकोणीसशे एकोणपन्नासच्या ॲक्टनुसार चार सदस्य हे बौद्ध असतील, चार हिंदू असतील. पण त्यातली सर्वात मोठी जी अट आहे, जी अन्यायकारक अट जी आहे की या प्रकारामध्ये नववा जो त्या ठिकाणी सदस्य म्हणून राहील त्या त्या तिथला तत्कालीन जिल्हाधिकारी हा हिंदू राहील, सवर्ण राहील, अशी जी अट आहे ही सर्वात मोठी अन्यायकारक या अर्थाने आहे की एखाद्या बौद्धांच्या हितामध्ये एखादा कायदा पारित करायचा, एखादा निर्णय जर ट्रस्टला घ्यायचा असेल तर चार बौद्ध त्या ठिकाणी उपस्थित असतील आणि चार सवर्ण जर त्या ठिकाणी उपस्थित असतील तर त्या ठिकाणी मतदान करण्याचा हा शेवटचा अधिकार जो तो अधिकार जिल्हाधिकाऱ्याला देण्यात आलेला आहे. तो जिल्हाधिकारी हा बौद्धेतर लोकांच्या बाजूने म्हणजे महंतांच्या बाजूने घेतो आणि त्या अनुषंगाने बौद्धांच्या विरासतमध्ये बौद्धांची संस्कृती जपण्याचं काम न होता त्या ठिकाणी त्यांच्या विरोधात षडयंत्र रचलं जातं. हे अनेक वेळा अनेक वेळा झालेल्या ठरावातून हे सिद्ध झालेलं आहे. म्हणून जो बी टी एम सी एकोणीसशे एकोणपन्नासचा ॲक्ट आहे त्यामधील ज्या तरतुदी आहे ह्या रद्द होणे यासाठी आवश्यक आहे की तिथली जी स्थावर मालमत्ता आहे, तिथली जंगम मालमत्ता आहे, ती खरेदी करण्याचा अधिकार आम्हाला नाही आहे. तिथे आम्हाला एखादा धार्मिक कार्यक्रम घ्यायचा आहे तर तो पूर्व परवानगीशिवाय आम्हाला घेता येत नाही. जर आमची विरासत आहे तर आमच्या विरासतमध्ये आम्हाला जर काम करायचं आहे तर आम्हाला कोणाच्या परवानगीची गरज नसावी. त्याची एक अनुसूची असते, त्याचा एक नियम असतो. त्या नियमांमध्ये बदल करून जर बौद्धांची विरासत बौद्धांना दिली तर खऱ्या अर्थानं बौद्धांची विरासत बौद्धांना मिळाली तर तो अन्यायकारक ठरणार नाही. पण तत्कालीन कायदा हा आमच्यावरती अन्याय करणार आहे. आमच्या बौद्ध भिक्खूंना तिथे त्याची सांस्कृतिकदृष्ट्या पूजा करण्याचा अधिकार नाही आहे. तिथे पूजा करायची असेल तर परवानगी घ्यावी लागते, काही बदल करायचे असतील तर परवानगी घ्यावी लागते. आमचे बौद्धेतर काही जतन करण्यासारखे वस्तू आहेत त्यांना हानी पोहोचवण्याचं तिथं काम होत आहे, त्याबद्दल जर आम्हाला एखादा ठराव घ्यायचा तो घेता येत नाहीये. मग बौद्धांची विरासत वाचणार कशी? तो जो कायदा आहे एकोणीसशे एकोणपन्नासचा तोच रद्द जर झाला तर बौद्धांची विरासत नव्या अनुषंगाने नव्या कायद्याने बौद्धांच्या हाती देण्यात येईल आणि याची तेथील तात्कालीन सरकारने दखल घेतल्यास आणि तसा ठराव विधिमंडळात पारित केल्यास तो कोणी त्याला विरोध करणार नाही असं मला या ठिकाणी वाटतं. म्हणून बी टी एम सी एकोणीसशे एकोणपन्नासचा कायदा हा रद्दच झाला पाहिजे.
निश्चितच बौद्धांची विरासत ही बौद्धांना मिळायला हवी यासाठी हे आंदोलन आहे आणि स्वातंत्र्यानंतर तो कायदा पुन्हा आतापर्यंत लागू आहे हे देखील या ठिकाणी एक शोकांतिका या ठिकाणी म्हणावं लागेल. मला सांगा सर की सामाजिक हे जे आंदोलन आहे यामध्ये हे आता जिल्हा स्तरावर आंदोलन आहे, याच्यानंतरचं भविष्यातलं आंदोलन काय असणार आहे? कारण हे सहजासहजी हा प्रश्न सुटेल असं तरी सध्या तरी असं वाटत नाही. काय भावना?
बुद्धगयामध्ये वंदनीय भंतेजींनी उपोषण चालू केलेलं आहे. त्या उपोषणाला ठिकठिकाणी जागतिक स्तरावरून सुद्धा पाठिंबा मिळालेला आहे आणि काही पोलिसांनी हस्तक्षेप करून काही भंतेजीला सुद्धा नेलेलं आहे. परंतु तरीसुद्धा महाबोधी महा महाबोधी महाविहार बोधगया येथे अजूनही बरेच भंतेजी बसलेले आहेत. फार मोठी तिथं पाठिंबा मिळत आहे. त्या महाबोधी बोधगया महाविहार मुक्तीला हा एक पाठिंबा म्हणून तो मुक्त व्हावा, कारण कायद्याबद्दलचं आमच्या वकील साहेबांनी सांगितलेलंच आहे की नऊ सदस्यांची कमिटी आहे, त्यामध्ये चार बौद्ध आणि चार ब्राह्मण असा स्पष्ट उल्लेख आहे आणि एक जिल्हाधिकारी हा अध्यक्ष असतो आणि अध्यक्ष आणि मेजॉरिटी पाच हो पाचची होती, म्हणजे या चारचं काही चालत नाही. म्हणून त्या ठिकाणी जी काही विरासत आहे त्या ठिकाणी बुद्धांच्या ज्या चार पाच मूर्त्या वेगवेगळ्या प्रकारच्या भावमुद्रा होत्या त्या मुद्रेला वेगवेगळा आकार देऊन कपडे चढून त्याला पाच पांडवाचं स्वरूप तिथल्या महंतांनी दिलेलं आहे. त्यामुळं तिथं त्या महाबोधी महाविहाराचं हे विद्रुपीकरण चालू आहे. त्यामुळं त्या या ठिकाणी ह्या महाबोधी महाबुद्ध विहारचा जो ॲक्ट आहे हा या घटनेच्या कलम पंचवीस त्याला विसंगत आहे. प्रत्येकाला धार्मिक स्वातंत्र्य दिलेलं आहे. त्या धार्मिक स्वातंत्र्यामध्ये जसे इतर धर्मियांची ज्या विरासती आहे त्याच्यावर त्या लोकांचा ताबा आहे, तसं ही जी आमची बौद्धांची जी विरासत आहे, ही जगाची विरासत आहे, जागतिक बौद्ध धर्मांची जी विरासत आहे ती विरासत बौद्ध लोकांच्या ताब्यात द्यावी यासाठी आंदोलन आहे. यात यानंतर पुढील आंदोलन जर झालं नाही तर मग आणखी पुढची एक वेगळी दिशा ठरवण्यात येईल.
निश्चितच, तर हे जे आंदोलन आहे हे आंदोलन देशातच नाही तर जगभरातील भिक्खू संघानं देखील या ठिकाणी महाबोधी महाविहार मुक्तीसाठी आंदोलन सुरू केलेलं आहे.